तुम्ही वापरत असलेल्या टूथपेस्टमध्ये विषारी घटक पदार्थ तर नाहीत ना, हे विचारण्यामागचं कारण आहे ब्रँडेड टूथपेस्टमध्ये आढळून आलेल्या पाऱ्याची धोकादायक मात्रा. पाहूया.
सावधान, तुमच्या टूथपेस्टमध्ये विषारी घटक पदार्थ. ब्रँडेड टूथपेस्टमध्ये पाऱ्याची धोकादायक मात्रा. दात घासताना टूथपेस्ट बाबत 100 वेळा विचार करा. तुम्ही रोज सकाळी टूथपेस्टनं दात घासता. दात स्वच्छ करण्यासाठी तुम्ही टूथपेस्ट वापरता असं तुम्हाला वाटत असेल, पण सकाळी सकाळी तुम्ही टूथपेस्टच्या नावाखाली धोकादायक शरीरासाठी विष असलेले पदार्थ दातांना लावत असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. आपण जी टूथपेस्ट दातांना लावतो त्यातील बहुतांश टूथपेस्टमध्ये धोकादायक घटक पदार्थ असल्याची माहिती समोर आली आहे. The guardian या आंतरराष्ट्रीय वृत्तपत्रानं दिलेल्या माहितीनुसार लीड सेफ ममा नावाच्या संस्थेनं त्रयस्थ प्रयोगशाळेत केलेल्या चाचण्यांनुसार 51 टूथपेस्ट ब्रँडपैकी जवळपास 90% टूथपेस्टमध्ये पारा आणि आर्सेनिकचं प्रमाण धोकादायक पातळीवर असल्याचं सांगण्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे लहान मुलांच्या टूथपेस्टमध्येही धोकादायक धातूंचं प्रमाण प्रमाणापेक्षा जास्त असल्याचा अहवाल सांगतोय.
सर्वसामान्य प्रचलित असलेल्या टूथपेस्टमध्ये काही विषारी घटक म्हणजे पारा किंवा mercury, त्याचप्रमाणे कॅडमियम आणि शिसं किंवा लेड हे घटक सापडल्याचं नमूद केलेलं आहे. हा अत्यंत गंभीर प्रकार आहे, कारण हे तिन्ही पदार्थ हे पूर्णपणे शरीराला विषारी आहेत किंवा शरीराला त्रासदायक आहेत, अतिशय धोकादायक आहेत. आरोग्याच्या दृष्टीने याच्यामुळं पॉयझनिंगही होऊ शकतं आणि विशेषतः लहान मुलांवर याचे खूप मोठे दुष्परिणाम होतात.
हा अहवाल अमेरिकेतल्या टूथपेस्ट उत्पादनांबाबत होता. अमेरिकेत FDAची कठोर मानक आहेत. अमेरिकेत जर टूथपेस्टमध्ये धोकादायक घटक एवढ्या प्रमाणावर असतील तर भारतातल्या टूथपेस्टची तपासणी करण्याची गरज निर्माण झाली आहे. चंद्रकांत फुंदे, Zee 24 Taas, Pune.